नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अखिल भारतीय मराठी नाट्य क्षेत्राकडून अभिनेते अशोक सराफ व अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर. सवलत योजनांमुळे एसटीच्या उत्पन्नात दुप्पट वाढ, राज्य परिवहन महामंडळात आनंदाचे वातावरण. तळा एसटी स्थानकात रिव्हर्स घेताना एसटीची संरक्षक भिंतीला धडक, पाच महिला जखमी. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. नाट्यक्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या रंगकर्मींचा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने दरवर्षी गौरव करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर अभिनेते अशोक सराफ व अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना नाट्यक्षेत्रातील कामगिरीबद्दल जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. यावर्षी हा समारंभ चौदा जून रोजी पार पडणार आहे. मागील तीन वर्षांपासून नाट्य परिषदेच्या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले नव्हते. नाट्य परिषदेची निवडणूक पार पडताच कमी वेळात तातडीने नवनिर्वाचित नियामक मंडळाने जीवनगौरव पुरस्कार देण्याचे योजिले आणि पुरस्कारांची घोषणा केली. एप्रिल महिन्यात महाड एस टी आगाराचे उत्पन्न गतवर्षीच्या तुलनेत दुप्पट वाढले आहे. एप्रिल दोन हजार चोवीसचे एकूण उत्पन्न दोन कोटी दोन लाख ऐंशी हजार इतके झाले असून गतवर्षी हे उत्पन्न एक कोटी ब्याऐंशी लाख अठरा हजार इतके होते. महत्त्वाचे म्हणजे यात महिला प्रवाशांकडून मिळालेले उत्पन्न सर्वाधिक आहे. सरकारी वाहन व्यवस्थेपासून दुरावलेला प्रवासी पुन्हा एस टीकडे आकर्षित व्हावा आणि परिवहन महामंडळाचे उत्पन्न वाढावे या हेतूने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सूट तर पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास अशा अनेक सवलत योजना सुरू केल्या. त्याचाच हा परिणाम असून राज्यातील एस टी आगारांच्या उत्पन्नात वाढ होऊ लागली आहे. माणगावच्या तळा एस टी स्थानकात रिव्हर्स घेताना एस टीची भिंतीला धडक लागून भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत एस टी स्थानकाच्या संरक्षक भिंतीला लागून बसलेल्या पाच मच्छी विक्रेत्या महिला जखमी झाल्या आहेत. जखमी झालेल्या पाचही महिलांची प्रकृती स्थिर असून त्यांना अधिक तपासणीसाठी माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहे. तळा एस टी स्थानकातील संरक्षक भिंतीच्या डाव्या बाजूला भव्य मच्छी मार्केट आहे, परंतु मच्छी विक्रेते तिथे न बसता एस टी स्थानक संरक्षक भिंतीला लागूनच दररोज मच्छी विक्रीसाठी बसलेले असतात. त्यामुळे जरी या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे.
डोंबिवलीजवळील सोनारपाडा येथील अमुदान कंपनीत लागलेल्या भीषण आगीत एका पंचवीस वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती नव्याने मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहिणी कदम या तरुणीचा मृतदेह संपूर्ण जळालेल्या अवस्थेत असल्याने ओळख पटत नव्हती. रोहिणी डोंबिवली एम I D सीमध्येच कामाला होती. त्यामुळे या परिसरात आग लागल्याचे कळताच तिच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. शास्त्रीनगरच्या पालिका रुग्णालयात एका महिलेचा जळालेला मृतदेह दाखल झाल्याचे समजल्यावर कुटुंबाने चौकशीसाठी हॉस्पिटल गाठले. यावेळी रोहिणीने परिधान केलेला मेहंदी रंगाचा ड्रेस आणि तिच्या दाताला बसवण्यात आलेल्या तारेवरून तिच्या चुलत भावाने मृतदेह रोहिणीचाच असल्याचे खात्रीनिशी सांगितले. सिंधुदुर्गच्या वेंगुर्ले बंदरात मच्छीमारांना लागणारा बर्फ घेऊन जाणारी बोट तेवीस मे रोजी रात्रीच्या सुमारास उलटली. या बोटीत एकूण सात खलाशी होते. त्यापैकी तीन जणांनी पोहून किनारा गाठला तर दोघांचे मृतदेह सापडले असून बेपत्ता असलेल्या इतर दोन जणांचा शोध सुरू आहे. बुडालेल्या खलाशांच्या शोधासाठी कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टर बोटीद्वारे शोधकार्य सुरू आहे. रात्री ढगांचा गडगडाट, जोरदार वादळी वारे अशी परिस्थिती असल्यामुळे ही बोट उलटल्याचा प्रकार घडला असावा असा प्राथमिक अंदाज करण्यात येत आहे. आता पाहूया मातृत्वाला कलंक लावणारा ठाण्यातील धक्कादायक प्रकार. दीड लाख रुपयांसाठी आईने तिच्या तीन महिन्यांच्या मुलीची दलालांमार्फत विक्री केल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी आईसह नऊ जणांना अटक केली आहे. पोलिसांनी बाळाची सुखरूप सुटका केली असून बाळाला नवी मुंबई येथील विश्व बालक केंद्र येथे ठेवण्यात आले आहे. मुंब्रा येथील अमृतनगर भागात बाळांची विक्री करणारी टोळी असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे विशेष पथक स्थापन करून या टोळीचा पर्दाफाश केला आहे. शालू शेख असे या बाळाच्या आईचे नाव आहे. तर साहिल हुसेन, साहिदा शेख, खतजा सद्दाम हुसेन खान, प्रताप केशवानी, मोना खेमाने, सुनीता बैसाने, सर्जेराव बैसाने, राजू वाघमारे अशी इतर आरोपींची नावे आहेत.
गुन्हे शाखेच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलने एक अ, अत्यंत उत्कृष्ट अशी कारवाई केलेली आहे. एस टी सी सेलला माहिती मिळाली की अ, लहान अर्भकांचा, ज्यात लहान पुरुष जातीचा, स्त्री जातीची जी मुलं जी आहेत यांचा जो आहे, यांच्या खरेदी आणि विक्रीचा जो आहे हा व्यवसाय चाललेला आहे. तर अ, अशी माहिती मिळाल्यानंतर एक अ, बनावट गिऱ्हाईक तयार करून एक ट्रॅप लावण्यात आला आणि त्या ट्रॅप अंतर्गत सदरचं अर्भक जे आहे तेही ताब्यात घेण्यात आलं आणि सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. या मुंब्रा पोलीस स्टेशन येथे या, या संदर्भात गुन्हा दाखल झालेला असून यात आतापर्यंत नऊ आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आली.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.